हॅलो, मी वर्षा. तर तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ, स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर इथे माझी देवपूजा वगैरे आटोपलेली आहे आणि आज सुट्टीचा दिवस, तर मुलं सर घरी आहेत आज. आणि आज तरी पण मी लवकर उठली सुट्टी असूनही, कारण ते रुटीन आता पूर्ण सवय झालेली आहे रुटीनची. आणि सकाळी सकाळी लवकर उठले तर कामं पण पटपट उरकतात, नाही तर सुट्टीचा दिवस माझा फुल डे बिझी राहतो. तर हे मी तुमच्यासोबत शेअर करतेच नेहमी. तर आता इथे सगळं मी नीटनेटकं आवरून घेतलं. ही रोजची माझी रेग्युलरची कामं असतात. तर जोपर्यंत सकाळची मॉर्निंगची ही स्वच्छता, टापटीप, क्लिनिंग, देवपूजा, अंघोळ ही कामं झाली की अर्धी कामं झाल्यासारखे वाटतात आणि खूप स्वतःला असं फ्रेश वाटतं. घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात, घरामधील माणसांनासुद्धा असं प्रसन्न वाटतं. तर आता माझ्या कामांना मी सुरुवात करत आहे. तर आज ठरवलं की चिंचेची चटणी बनवायचं, की दाबेली, पाणीपुरी जी आपले बाहेर गाडीवर आपण खातो, तर त्यासाठी चिंचेची चटणी आज बनवून ठेवावी म्हटलं. म्हणजे मुलांना काही पण असतं नाश्ता बनवता येतो इझी. तर त्यासाठी मी इथे गरम पाणी करून घेतले. गरम पाण्यामध्ये गूळ आणि चिंच, खजूर हे आता मी भिजत घालते. तर एक 3-4 तासांसाठी भिजवलं तरी खूप झालं. तर जसं जसं आठवेल तसं तसं मग असं दिवसभर रोजचं बिझी रुटीन असतं आणि आठवलं की मग लगेच करते, नाही तर मग विसरून जाते. तर आता हे साईडला मी ठेवून देते आहे. त्यानंतर आता इथे मुलं उठलेत तर ते त्यांचं आवरत आहेत आणि आता इथे मी त्यांची रूम आवरून घेते आहे.
कधी कधी मुलंही त्यांचं आवरतात, परंतु लहान असल्यामुळे एवढं प्रॉपर असं त्यांना येत नाही. परंतु मी त्यांना सवय लावली की स्वतःची कामं स्वतः करायची, जसं जमेल तसं, म्हणजे त्यांनाही सवय लागते आणि आपल्यावर डिपेंड राहत नाही. तर इथे त्यांच्या अंथरुणाचे वगैरे घडी वगैरे घालत असतात, परंतु आता जसं जमेल तसं मी काम आवरते. तर इथे आदल्या दिवशी मी डाळ आणि तांदूळ भिजायला घातले होते. सुट्टीचा दिवस असला की काहीतरी वेगळा नाश्ता असला की सगळ्यांना छान वाटतं. तर इथे 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ आणि 1 वाटी पोहे असं मी प्रमाण घेतलेलं आहे. तर 2 वाट्या आणि 1 वाटी उडदाची डाळ आणि तांदूळ हे एकत्र मी भिजायला घातलं होतं. तर आता हे मी आदल्या रात्री वाटून ठेवते आहे. तर कशा पद्धतीने बॅटर तयार करते हे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ॲक्च्युली हे आदल्या रात्रीचं आहे, म्हणजे मी शूट केलेलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी. तर 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ हे 8 तासासाठी भिजवलं. ते नंतर ग्राइंड करायला घेतलं. त्यावेळेला इथे 1 वाटी पोहे मी भिजायला घातलेले आहेत. तर आता हे तिन्ही पण आपल्याला मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तर मी आता इथे बॅटर तयार करून घेते आहे आणि नंतर पुन्हा रात्रभर हे आपल्याला असंच ठेवायचं. तर आता दुसरा दिवस सकाळी, तर आता इथे मी घेतलेले आहे सांबार बनवायला सर्वात प्रथम. तर सांबार बनवण्यासाठी सर्व प्रिपरेशन अगोदरच करून घेतली. इथे 2 ते 3 चमचे मी तेल घातलेलं आहे कुकरमध्ये. अगदी झटपट 5 मिनिटामध्ये होतं. घाई असेल तर अशा पद्धतीने करून बघा. तर जिरी, मोहरी, कढीपत्ता, 2 बेडगी मिरची आणि तसे 2 तमालपत्र हे फोडणीसाठी मी टाकलेलं आहे तेलामध्ये. तर हे परतून घ्यायचं. नंतर कांदा टोमॅटो बारीक कट करून तो परतून घ्यायचा, कोथिंबीर टाकायची. तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर मी आता मसाले ॲड करते आहे. तर थोडासा मी हिंग टाकलेला आहे, आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर स्टार्टिंगलाच टाकायचं नाही आहे, नाहीतर मग ती जळली जाते. तर कांदा आणि टोमॅटो परतत आल्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकायची. तर आता इथे मसाले टाकलेले आहेत, थोडासा गरम मसाला, धना पावडर, लाल बेडगी मिरची, हळद आणि सांबर मसाला, हे सगळे मसाले मी ॲड केले आणि आता मी व्यवस्थित असं परतून घेते आहे तेलामध्ये. तर सांबरसाठी तुम्ही मुगाची डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ हे तिन्ही डाळी तिन्ही समप्रमाणात घेतल्या तरी चालेल. तर माझ्याकडे इथे मूग डाळ, मी आज मूग डाळीचेच बनवणार आहे. तर मूग डाळ मी धुवून घेतली आणि ती टाकलेली आहे. तर तुमच्याकडे काही भाज्या अवेलेबल असेल, वांगी, भोपळा, तसेच शेवगा, तर त्याही तुम्ही ॲड करू शकता. तर इथे मी बटाटा साल काढून कापून व्यवस्थित धुवून स्वच्छ तो मी टाकलेला आहे आणि त्यानंतर इथे पाणी ॲड केलेलं आहे. तर आता मी 1 ते 2 ते 3 शिट्ट्या घेणार. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडासा गूळ टाकायचा आहे, म्हणजे अगदी चव हॉटेलपेक्षाही भारी लागते. आपलं घरी केलेलं कधीही पण फ्रेश आणि मस्त लागतं. तर आता इथे मी 2 ते 3 शिट्ट्या घेण्यासाठी मी कुकर लावलेला आहे साईडला. आता इथे बॅटर तुम्ही बघू शकता छान असं फुललेलं आहे. तर हे व्यवस्थित असं चमच्याने मी मिक्स करून घेते आहे. मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तुम्ही साईडलाही काढू शकता, जेवढे तुम्हाला इडली बनवायची आहे तर तेवढं तुम्ही साईडला काढायचं आहे आणि बाकीचं तुम्ही बाजूला ठेवू शकता किंवा जर तुम्हाला सगळ्याचीच बनवायची असेल तर तुम्ही सगळं पिठामध्ये थोडंसं पाणी ॲड करून सोडा आणि मीठ टाकू शकता. तर आता इथे मी थोडंसं साईडला काढून ठेवलं आहे आणि त्यामध्ये आता मी मीठ चवीनुसार टाकले, थोडं पाणी ॲड केलं आहे. हे बॅटर व्यवस्थित परफेक्ट अशी त्याची कन्सिस्टन्सी असेल तर आपल्याला पदार्थ व्यवस्थित बनवता येतो. तर अशा पद्धतीने मी पूर्ण मिक्स करून घेतले आणि करता वेळेला आपल्याला त्याच्यामध्ये सोडा ॲड करायचा आहे. तर आता साईडला लगेच मी इडली कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर इडली पात्राला मी आता तेल लावून घेणार आहे. तर आता मी सोडा टाकलेला आहे बघा त्याच्यामध्ये. अगदी 2 मिनटं अगोदर आपल्याला सोडा टाकून पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स करून झाल्यानंतर ते बॅटर आता आपल्याला इडली पात्रामध्ये प्लेटमध्ये भरून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. तर इथे मी ब्रशने तेल लावून घेते आहे प्लेटला. तर असं तेल लावल्यानंतर इडली चिकटत नाही आणि अगदी सॉफ्ट स्पॉन्जी होते. तर सॉफ्ट आणि स्पॉन्जी होण्यासाठी मी त्यामध्ये पोह्याचा वापर केलेला आहे, तुम्ही पाहिलेला आहे. तर 1 वाटी पोहे मी भिजत घातले आणि ते त्या तांदूळ आणि उडदाच्या डाळीमध्ये ते ग्राइंड करून घेतले. तर असं आहे, त्यामुळे इडली आपली सॉफ्ट आणि अगदी स्पॉन्जी आणि अगदी पांढरी शुभ्र होते. तर आता इथे मी प्लेटमध्ये भरून घेतलेलं आहे. तर इडली पात्रामध्ये आता पाणीही उकळी आलेली आहे पाण्याला. तर आता हे प्लेट्स मी ठेवून घेते इडली भांड्यामध्ये आणि माझ्याकडं 3 प्लेटचं इडली भांडं आहे. तर अशा पद्धतीने आहे. आणि आता मी तिन्ही प्लेट्स ठेवल्यानंतर अगदी 12 ते 15 मिनटं आपल्याला स्टीम होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर मग बाहेर काढायचे आहेत. तर आता इथे मी व्यवस्थित असं ठेवून घेतलेलं आहेत. थोडंसं क्रॉस झालं तरी ते बॅटर साईडला जाऊ शकतं, त्यामुळे व्यवस्थित ठेवून घ्यायचं, झाकण पॅक लावायचं. तर आता इथे इडली पात्रामधून थोडी वाफ बाहेर येते, त्यामुळे मी इथे खलबत्ता ठेवलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता इथे 15 मिनटं झालेले आहेत. तर इडली खूप छान अशी झालेली आहे, फुगलेली आहे. तर मी आता हे प्लेट्स काढून घेते आहे आणि पुन्हा मग त्यामध्ये पाणी ॲड करून लो फ्लेम करून ठेवते आहे गॅस. तर आता इथे 1-2 मिनटं वाफ जाऊन द्यायची आणि नंतर आपण इथे इडल्या काढून घ्यायच्या आहेत. गरम गरम काढल्या तरी त्या प्लेटला चिकटली जाते किंवा अगदी थंड झालं तरी प्लेटला चिकटली जाते, त्यामुळे त्याची एक ट्रिक आहे. तर अशा पद्धतीने अगदी 1-2 मिनटं तुम्ही खाली काढलं आणि 2 मिनटं वाफ गेली की लगेच तुम्ही असं चमच्याने किंवा पसरट चमच्याने किंवा तुम्ही सुरीने असं काढू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे प्लेट्समधून काढून घेते इडली आणि थोडं वाफेने ब्लर झालेला आहे व्हिडिओ.
तर खूप धावपळ होते, खूप घाई होते. सुट्टीचा दिवस म्हटला की असं वाटतं चल निवांत सरांना मुलांना निवांत असा नाश्ता द्यावं आणि आपणही त्यांच्यासोबत करावं. तर खूप छान कसा दिवस जातो तोही देखील कळत नाही सुट्टीचा दिवस, परंतु छान वाटतं फॅमिलीसाठी असं आपण रखडलं किंवा असं मनापासून केलं तर सगळेच खुश होतात. तर इथे तुम्ही इडली बघू शकता, अगदी स्पॉन्जी आणि छान अशी टुमटुमीत फुगलेली आहे. हे बघा. तर इडलीचं भांडं तुमचं कसं आहे त्यावरती इडली तयार होते. तर माझं हे छोटंसं भांडं आहे, त्यामुळे त्याच्या प्लेट्स पण अशा छोट्या असल्यामुळे इडली पण छोटी तयार होते. नाहीतर इडली फुगलेली आणि स्पॉन्जीच आहे, परंतु ती अशी प्लेट छोट्या असल्यामुळे ती छोटी दिसते. तर काही काही आपण बघतो हॉटेल्समध्ये बघा, ते इडली पात्रच खूप मोठं असतं, त्याच्या प्लेट्स पण मोठ्या मोठ्या असतात, खोलगट असतात, म्हणून त्या इडल्या अशा मोठ्या मोठ्या दिसतात का. परंतु आता जसं आपल्याकडे असेल तसं आपण ॲडजस्ट करत असतो. तर अशा पद्धतीने माझी ही इडली तयार झालेली आहे. तर आता इडली आणि आपण इडली बॅटरपासून खूप सारे पदार्थ बनवू शकतो. डोसा, उत्तप्पा, तसेच आप्पेही बनवू शकतो. भरपूर साऱ्या भाज्या घालून मुलांसाठी हेल्दी असतं आणि मुलांनाही असा वेगवेगळा नाश्ता दिला तर तेही असे हेल्दी राहतात, खुश राहतात आणि लहान मुलांना तर खाण्याची आवडच असते. त्यामुळे असे वेगवेगळे पदार्थ आपण करून दिले घरात बनवून तर मुलंही खुश होतात आणि हेल्दी असे राहतात. तर बाहेरचंही असं खायला नको म्हणतात, त्यामुळे मग घरी बनवलेलं कधीही चांगलं. तर आता इथे मी जम्बो इडली बनवत आहे. तर थोडंसं तेल टाकलं आहे, तेलामध्ये जिरी, मोहरी, तीळ टाकलेत, कढीपत्ता टाकला आहे आणि कोथिंबीर टाकली. आणि आता हे बॅटर मी 2 चमचे फुल असं टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली गार्निशिंग म्हणून, थोडे तीळ टाकलेले आहे आणि 1-2 मिनटं मी वाफेवर होऊ देणार आहे. तर झाकण ठेवलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकताय. तर खूप छान असे आपल्याला इडली बॅटरपासून खूप सारे पदार्थ बनवता येतात. तर असे वेगवेगळे पदार्थ बनवून दिले तर मुलं पण खूप खुश होतात आणि पोटभरीचा नाश्ता होतो. तर आता हे बघा, जर तुमच्याकडे इडली पात्र नसेल तर आता मोस्टली सगळ्यांकडेच असतं, परंतु जरी तुम्हाला झटपट असा नाश्ता बनवायचा असेल तर असाही तुम्ही बनवू शकता. तर आता हे बघा, अगदी 2 मिनटात झाला. तर थोडंसं साईडने मी तेल टाकलेलं आहे, तेल नाही टाकलं तरी चालेल, परंतु अगदी मी थोडंसं टाकलं आणि असंच होऊन द्यायचं आहे, परत झाकण ठेवायचं नाही आहे. अगदी 2 मिनटामध्ये तयार होतं. तर आता ही जम्बो इडली बघा तुम्ही अशी आणि अगदी ढोकळ्यासारखी मध्ये कट करून तुम्ही असं खोबऱ्याची चटणी किंवा सांबारबरोबर सर्व करू शकता. तर अशा पद्धतीने मी 2 प्रकार बनवलेले आहेत, एक साधी इडली आणि एक जम्बो इडली. तर याला आपण जम्बो इडली असं नाव दिलेलं आहे.
तर अशा पद्धतीने, कारण इडलीचाच प्रकार आहे आणि अगदी दिसायला खूप मोठी आणि टुमटुमीत दिसते, त्यामुळे तिला मी jambo idli असं म्हणते. तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळा नाश्ता मुलांना करून देऊ शकता. तर हे बघा, खूप छान असं झालेलं आहे आणि इथे मुलांसाठी मी काढलेले आहेत.
हे शूट करू का? पहिलं कुकर लावते ना तुला.
तर आता सांबारही तयार झालं आहे आणि आता नाश्ता करायला घेतलेला आहे. तर तुम्ही पण या नाश्ता करायला. तर आता सगळी अर्धी कामं आवरलीत, अर्धी कामं बाकी आहेत. कपडे वगैरे भिजायला घातलेले आहेत, मुलांचे युनिफॉर्म वगैरे आहेत आज धुवायला, तर मग मी ते भिजायला घातले. तर इथे खूप छान असे jambo idli तयार झालेले आहे. तर हे बघा, आणि थोडंसं पावसाचं पण वातावरण झालेलं आहे. तर असं आहे वातावरण आजचं. आणि आता आम्ही नाश्ता करायला घेतो, तर या तुम्ही नाश्ता करायला. तर इथे मी आज सांबर बनवलेलं आहे, सांबर आणि इडली. तर आज काही चटणी बनवली नाही, नेहमी एरवी चटणी बनवत असते खोबऱ्याची, परंतु आज घाई पण होती, त्यामुळे मग फक्त सांबर बनवलं आणि इडल्या बनवलेल्या आहेत. तर अशा मी दोन प्रकारच्या इडली बनवलेली आहे. तर हे बघा, नक्की ट्राय करून बघा, अगदी सोपी आहे, साधी आहे आणि आपली साधी इडलीसुद्धा स्पॉन्जी आणि सॉफ्ट होण्यासाठी मी पोह्यांचा वापर केलेला आहे. तर आता माझा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि बाकीची मी सकाळी झाडलोट वगैरे सगळं क्लीन केलं होतं, परंतु फरशी मी सर्वात शेवटी पुसत असते, कारण काय होतं मुलांचा पण होमवर्क वगैरे चाललं होतं आणि मग पुन्हा मग सगळं आवरल्यानंतरच फरशी पुसून घेतली की खूप फ्रेश वाटतं, त्यामुळे मी सर्वात शेवटी अशी पुसते. तर अगदीच काहीतरी सणसुदी वगैरे असेल तर मग मी अगदी सकाळच्या प्रहारी मी फरशी पुसते, नाही तर मग सगळी कामं झाल्यानंतर मी सर्वात शेवटी फरशी पुसत असते. म्हणजे निवांत व्यवस्थित आपल्याला सगळीकडनं पुसून येते. आणि माझं फिट राहण्याचं कारण हेच आहे की मी कुठल्याही प्रकारची मेड न ठेवता सगळी कामं घरातली टोटली स्वतः एकटी करते. अगदी पहाटे 5 वाजल्यापासून उठते तर मी रात्री 9 ते 9:30पर्यंत अशी माझी नॉनस्टॉप कामं असतात. तर दुपारच्या वेळातही मी झोपत नाही किंवा पडत नाही, तर असं माझं काही ना काही असतं आणि मी स्वतःला खूप असं बिझी करून घेतलं आहे, त्यामुळे मी सतत काही ना काही करत असते आणि माझं फिट राहण्याचं कारण हेच आहे. तर मला कुठल्याही प्रकारची एकही गोळी चालू नाही आहे आणि हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि मोठी गोष्ट आहे की मी स्वतःला असं फिट ठेवते आहे. एकदा 30 आणि 35 ओलांडल्यानंतर आपल्याला हे शारीरिक प्रॉब्लेम चालू होतात. मग तुम्ही कितीही फिट असले तरी देखील काही ना काही चालूच असतं. मग त्यामुळे आपण हे अशी स्वतःला फिट ठेवण्यासाठी ही जर काम आपण स्वतः केली तर खरंच आपला वेळ पण जातो, आपण बिझी पण राहतो, माइंड फ्रेश राहतं, डोक्यामध्ये काही विचार येत नाहीत आणि तसेच आपण स्वतः असं ॲक्टिव्ह राहतो. तर आता इथे मी सगळ्या ट्रॉल्या बाहेर काढलेल्या आहेत आणि सगळं खालून व्यवस्थित सगळं पुसून घेतलं आहे. कधी कधी तर फडक्याने सुद्धा मी कोपरे वगैरे पुसून घेते, म्हणजे आपला व्यायाम पण होतो, कामं पण होतात आणि आपण बिझी पण राहतो. तर असं माझं फिट राहण्याचं हे कारण आहे की मी ही सगळी कामं स्वतः हाताने करते, कुठल्याही प्रकारची मेड ठेवलेली नाही आहे मी. तर असं आहे. तर आता इथे मी सगळ्या फरशा वगैरे पुसून घेतलेल्या आहे. 2 बेडरूम, किचन, किचन ट्रॉल्या बाहेर काढून सगळं आतलं स्वच्छ व्यवस्थित पुसून घेतलं आहे. आता पूर्ण हॉल मी क्लीन करून घेते आहे. तर सर त्यांचं काम करतायत, मुलंही त्यांचा होमवर्क वगैरे करून घेत आहेत, नाश्ता वगैरे झाला आहे. तर आता बघू दुपारचं जेवण सांबर वगैरे शिल्लक आहे, मग जशी भूक लागेल तसं काही ना काही मग बनवून द्यावं लागतं सरांना, मुलांना. तर आता मग नाश्ता वगैरे करून घेतला आहे आणि बाकी सगळी कामं आवरली आहेत. तर फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर थोड्या वेळ खालीही जायचं आहे गार्डनमध्ये. तर फ्रेंड्सने बोलवलेलं आहे आणि त्या खूप फोर्स करत होत्या की ये वर्षा खाली म्हणून. तर मग एकदा त्यांच्याकडेही जाऊन येते. आणि तसेच हे खालचा व्ह्यू असा आहे आणि खाली आलं की खूप फ्रेश वाटतं, अगदी छान शांत असं वातावरण आहे इथे सोसायटीमध्ये, पार्किंगमध्ये. हे बघा, तर गार्डनमध्येही खूप छान आणि फ्रेश वाटतं. तर इकडे गणपतीचं मंदिर आहे, त्याचबरोबर इथे क्लब हाऊस आहे, वरती जिम आहे आणि अशा पद्धतीने निसर्गरम्य आहे. तर खरंच इथे आल्यानंतर अगदी सगळा थकवा, सगळे टेन्शन असे दूर होतात. आणि मैत्रिणींसोबत पण कधी गेलं पाहिजे, मैत्रिणींमध्ये गेलं पाहिजे, गप्पा वगैरे कुठे त्यांच्याबरोबरही थोडा वेळ घालवला पाहिजे, तेवढंच माइंड फ्रेश होतं, स्वतःलाही छान वाटतं. तर असं आहे. तर इकडे पार्किंग वगैरे आहे. तर अशा पद्धतीने आहे बघा गार्डन आणि खूप छान असे सुंदर नारळाची वगैरे झाडं आहेत. तर अशा पद्धतीने हा खालचा व्ह्यू आहे. तर जरा थोडेसे फ्रेंड्ससोबत आली, सगळी कामं आवरली. आता परत घरी जाऊन काही ना काही कामं निघतातच. तर आता मी इथे थोड्या वेळ बसते त्यांच्यासोबत गप्पा मारत आणि नंतर मग निघणार आहे 1-2 मिनटामध्ये. तर अशी बिल्डिंग आहे, 11 मजली बिल्डिंग आहे, त्यामुळे खूप उंच दिसते. तर आता घरी आले, त्यानंतर विचार करत होती की काय करावं. तर मग जे मी चिंच, गूळ आणि खजूर भिजायला घातले होते, तर ते माझ्या लक्षात आलं. म्हटलं की आता त्याची चटणी बनवून घ्यावी दुपारच्या वेळात. तर 4-5 तासासाठी ते मी भिजायला घातलं होतं. त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी ते मी साईडला काढून ठेवते, ते पाणी चांगलंच आहे. तर अशा पद्धतीने तर आता ही जी चिंच भिजलेली आहे, खजूर, ते थोडंसं हाताने मी मिक्स करून घेते आणि मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आहे. तर हे थोडं पाणी मी स्ट्रेन करून घेते आहे, कारण त्यामध्ये थोडंसं चिंचेचं वगैरे साल कुठे काही ना काही असतं, त्यामुळे हे गाळून घेते आहे.
तर चिंचेची चटणी आपण जर अशी घरी बनवून ठेवली स्टोअर करून फ्रीजमध्ये तर अगदी महिना 2 महिने राहते. अशा पद्धतीने बनवली तर महिना 2 महिने राहू शकते. पाणी स्ट्रेन करून घेतलं आणि हे मिक्सर जारमध्ये मी खजूर आणि चिंच बारीक करून घेतली, अगदी ग्राइंड करून पेस्ट बनवून घेतली. त्यानंतर इथे कढई एक तापायला ठेवली. कढईमध्ये ते सगळं मिश्रण मी ओतलेलं आहे कढईमध्ये आणि आता हे व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित शिजवून घेतलं, अगदी परफेक्ट त्याची कन्सिस्टन्सी ठेवली तरच ते महिना 1.5 महिना 2 महिने राहू शकतं स्टोअर. मग तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा ओली भेळ, दाबेली, पाणीपुरी ह्या सगळ्यांसाठी लागणारी ही चिंचेची चटणी, म्हणजे याला आपण गोड पाणीही म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने हे बनवायचं असतं. तर आता हे मी अगदी नॉर्मल गॅस ठेवलेला आहे, कारण काय होतं की हाय फ्लेमवर जर ठेवलं तर ते पटपट उकळलं जातं, त्यामुळे थोडंसं नॉर्मल गॅस ठेवायचं आहे, जास्त पण लो नाही ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने मी आता हे कढई ठेवलेली आहे. तर यामध्ये मी काय काय ॲड करते हे मी तुम्हाला दाखवते. तर थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि चाट मसाला टाकलेला आहे. तर तुम्ही हवं तर त्यामध्ये चाट मसाला, थोडंसं ब्लॅक सॉल्ट किंवा अजूनही त्याच्यामध्ये तुम्ही बडीसोप वगैरे घालू शकता टेस्ट येण्यासाठी. तर अशा पद्धतीने ही चिंचेची चटणी बनवली जाते. बाहेर आपण गाडीवर बऱ्याच पाणीपुरी वगैरे खातो, तर त्यावेळेला आपण जे गोड पाणी मागतो तर ते गोड पाणी अशा पद्धतीने बनवलं जातं. तर असं घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. तर त्याचा कलर चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता, हे बघा. तर कमीत कमी याला अर्धा पाऊण तास तरी लागतोच हे व्हायला, कारण बराच वेळ ते आपण शिजवून देतो आणि त्याची कन्सिस्टन्सी अशी परफेक्ट झाली तरच आपण गॅस ऑफ करायचा आहे. तर आता हे थोडंसं पातळच आहे, तर मी अजून 1-2 मिनटं ठेवणार आहे. जास्त घट्ट पण करायचं नाही आहे आणि जास्त पातळही ठेवायचं नाही, म्हणजे त्यातला जो पाण्याचा अंश आहे तो पूर्णपणे निघून असं परफेक्ट अशी ती चटणी तयार होते. तर हे बघा. आणि नंतर मग हे झाल्यानंतर थंड झाल्यानंतरच आपल्याला एका बॉटलमध्ये किंवा एका डब्यामध्ये पॅक करून ठेवायचे आहे आणि त्यालाही ओला हात वगैरे लावायचा नाही, म्हणजे ती खराब होण्याची शक्यता कमी असते. तर आता मी गॅस ऑफ केलेला आहे आणि अगदी परफेक्ट अशी झालेली आहे, कलर पण चेंज झाला आहे. तर हे बघा अशा पद्धतीने. तर आता थंड झालेलं आहे, तर मी आता बॉटलमध्ये भरून घेते आहे. तर माझ्याकडं एक बॉटल हे अशा पद्धतीने होती, तर मी ती स्वच्छ धुतली, क्लीन केली आणि पूर्ण सुकवली आणि नंतर त्यामध्ये मी भरून ठेवलेले आहे.
तर अशा पद्धतीने चिंचेची चटणी बनवून झाली आणि आता दुपारचे वाजलेले आहेत इथे 4. तर आता मी सगळी कामं टोटली आवरून घेतली घरातली. तर कधी कधी आपल्या स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे, आपल्या स्किनची काळजी आपण घेतली पाहिजे. तर एकदा 30शी 35शी ओलांडल्यानंतर काही ना काही स्किनचे पण प्रॉब्लेम चालू होतात. त्यामुळे तुम्ही कधी पण असं घरच्या घरी जर थोडं आपल्या स्वतःला पॅम्पर केलं तर आपण फिट राहतो, तसेच आपली स्किन पण छान राहते आणि अगदी विदाऊट मेकअपची तुमची स्किन अशी ग्लो करते. तर अशी ग्लोईंग स्किन होण्यासाठी तर आता इथे मी थोडासा माझा मसाज करते आहे स्किनचा. तर यासाठी मी थोडंसं तूप घेतलेलं आहे, साजूक तूप, आणि त्यामध्ये रोज वॉटर ॲड केलं आहे आणि याने मी पूर्णपणे स्किनला मसाज करून घेते. तर आपली जी डबल चिन असते बघा, किंवा आपल्या चेहऱ्यावर फॅट्स असतात, तर ते फॅट्स असल्यामुळे आपला चेहरा ब्रॉड दिसतो आणि अगदी असा राऊंड शेप वगैरे, म्हणजे त्याच्यावर आपले फॅट्स चेहऱ्यावर दिसून येतात खूप आणि आपला चेहरा असा ब्रॉड दिसतो. त्यामुळे ही जे आपले फेस कट म्हणतो ना आपण, हे जे चीन डबल चिन रिड्यूस झाल्यानंतर जो फेस कट असतो ना तो व्यवस्थित प्रॉपर आपला दिसला पाहिजे. तर अशा पद्धतीने असतं. तर आता मी यासाठी एक फेस मसाजर घेतलेला आहे मी आणि त्याने आता मी स्किनला पूर्ण 1-2 मिनटं मी मसाज करून घेते आहे. तर अशा पद्धतीने आपण कुठेही बसल्या बसल्या अगदी TV बघता बघता म्हटलं तरी अगदी 2 ते 3 मिनटं तुम्ही असं फेसला फिरवू शकता. एखादं मॉइश्चरायझर क्रीम किंवा काही तुम्ही असं क्लिन्झिंग मिल्क वगैरे घेऊन असं स्किनला तुम्ही मसाज करू शकता. याने आपली स्किन टाईट राहते, सुरकुत्या वगैरे येत नाहीत. तसेच आपले जे डार्क स्पॉट्स वगैरे काही वांग वगैरे असतील ते हळूहळू रिड्यूस व्हायला लागतात. तर अशा पद्धतीने मी सगळीकडे व्यवस्थित असं फिरवून घेते आहे बघा. आणि याने काय होतं की आपलं मेन म्हणजे ब्लड सर्क्युलर व्यवस्थित होऊन पिंपल्ससुद्धा तुमच्या हळूहळू रिड्यूस व्हायला लागतील, पूर्णपणे गायब होतात पिंपल्स पण. तर हे बघा, तर हे मी आता घेतलेलं आहे, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आपण स्किनची काळजी घेतली पाहिजे. तर तुम्हाला पार्लरमध्येही जाण्याची गरज पडणार नाही. आणि खरं सांगायचं म्हटलं तर मी पार्लरमध्ये जात नाही किंवा मी ब्लीच फेशियल हे काही देखील मी करत नाही. तर मी हे सगळं घरच्या घरी स्वतःला पॅम्पर करत असते. अगदी आपण म्हणतो प्रत्येक गोष्टीला सर्व्हिसिंग अशी असते. तर आपण जेवढं आपण घराला किंवा आपली क्लीन वगैरे करत असतो, साफसूफ करत असतो, तेवढं ते घर मेंटेन राहतं. किंवा कुठल्याही वस्तूची आपण जेव्हा सर्व्हिसिंग करतो तेव्हा ती वस्तू असो किंवा ती गोष्ट लाँग लास्टिंगपर्यंत जाते. तसंच असतं, आपण जेवढं स्किनची काळजी घेऊ ना तेवढी स्किन आपली छान राहते, आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या वगैरे येत नाही, टाईट अशी राहते, ग्लो राहतो. तर हे बघा, मी अशा पद्धतीने एक 2 ते 3 मिनटं मसाज करते आणि अगदी स्लो करते आहे. थोडासा व्हिडिओ फास्ट केला आहे त्यामुळे तुम्हाला असं फास्ट केले असं वाटत असेल, परंतु मी अगदी कुठलीही घाई न करता स्लो मोशनमध्ये मी हे मसाजरने फिरवत आहे. तर हे बघा, हे तुम्हाला कुठेही कॉस्मेटिकच्या शॉपमध्ये, मेडिकलमध्ये भेटून जाईल. तर अशा पद्धतीने आहे आणि थोडंसं हातानेही मसाज करायचा. तर हे बघा, अशा पद्धतीने ही जी आपला चेहऱ्याची जी अशी पूर्ण आपली जो फेस कट आहे तो असा व्यवस्थित हाताने मसाज करून घेतला की स्किन पण छान राहते, हळूहळू डबल चिन रेड्यूस होते आणि स्किन टाईट राहते. तर हे बघा अशा पद्धतीने. तर मलाही खूप डार्क सर्कल्स वगैरे होते. जुळ्या मुलांना सांभाळणं सोपं नाही आहे. मी अगदी रात्रीचा दिवस करून सरांनी मी माझ्या दोन्ही मुलांना सांभाळलेलं आहे, लहानाचं मोठं केलं आहे. त्यामुळे अगदी रात्र रात्र जागावं लागत होतं, त्यामुळे माझ्या डोळ्यांनाही डार्क सर्कल्स खूप आले होते, परंतु आता ते हळूहळू कमी व्हायला लागलेत. आणि स्किन तुम्ही बघू शकता, तर चेहऱ्यावर पण माझ्या पिंपल्स वगैरे होते, डार्क स्पॉट्स होते, तर तेही आता गेलेले आहे. तर तुम्ही स्किन बघू शकता, खूप ग्लो करते आणि नक्की.